नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता सरकारने लाडक्या बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात येणार आहे. या नवीन योजनेबाबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली आहे. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मिळून पतसंस्था सुरू केली जाणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करा. याबाबत बाबासाहेब पाटील यांनी सांगितले की, शासनाचे आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी परिपत्रक जारी करण्यात आले आहे. निकष पूर्ण करणाऱ्या संस्थांची नोंदणी प्रक्रिया राबवण्यात आली आहे. यामध्ये महिलांसाठी वार्ड प्रभाग ठिकाणी पतसंस्था स्थापन केली जाणार आहे. मुंबई, पुणे, नवी मुंबई येथे ही पतसंस्था स्थापन केली जाणार आहे. ही पतसंस्था स्थापन करण्यासाठी सभासद संस्था एक हजार असणे गरजेचे आहे. या संस्थेच्या नोंदणीवेळी पंध पंधरा लाख रुपयांचे भांडवल असणे गरजेचे आहे. भांडवल असेल तरच पतसंस्था स्थापन करण्यासाठी परवानगी दिली जाईल. उर्वरित महापालिका ठिकाणी आठशे सदस्य असणे गरजेचे आहे. पतसंस्थेच्या नोंदणीवेळा दहा लाख रुपयांचे भांडवल निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना पतसंस्थेची सदस्य होण्याची संधी मिळणार आहे. लाडक्या बहिणी जूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जूनचा हप्ता कधी येणार येणार असा प्रश्न विचारत आहेत. दरम्यान या महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तर मित्रांनो, लाडके बहीण लाडक्या बहिणींसाठी हा महत्त्वाचा निर्णय होता. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपले लाडकी बहीण योजनेचे महत्त्वाचे व्हिडिओ आहे ते डिस डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते नक्की बघा एक वेळेस. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.